आज आपण अयोध्येचा राजा दशरथ, श्रीरामाचे पिता, यांचं आपण चरित्रांचा अभ्यास करूयात. आपल्याला रामायण म्हटलं की असं वाटतं की पुन्हा पुन्हा ऐकावं, पुन्हा पुन्हा ऐकावं, नाही का? कारण त्याच्यामध्ये इतकी इतकी वर्ष झाले तरी किती गोडी साचलेली आहे. कारण आपल्या जीवनाला आदर्श जीवन असे ते रामायणातले लोक जगलेले आहेत. आणि म्हणून दशरथाच्याकडे जर आपलं लक्ष गेलं तर आपल्या लक्षात येईल की दशरथ म्हणजे 10 दिशाला ज्याचा रथ जातो, वर खाली सगळ्या दिशांना, तो युद्ध निपुण असून सुद्धा पृथ्वी तलावरती असा कोणताही राजा नाही की युद्धामध्ये इतका प्रवीण आहे. देवलोक सुद्धा त्याला युद्धासाठी आमंत्रण करत असत. असा हा दशरथ इक्ष्वाकु कुळातला अज आणि इंदुमती यांचा पुत्र राजा दशरथ, अयोध्येचा राजा. आणि अशा प्रकारे विद्वत्ता, संस्कारिका, चतुर आणि ज्ञान आणि प्रेम, तसंच प्रजेवरती प्रेम करणारा आणि प्रजा त्याच्यावर प्रेम करणारा असा एकमेव उत्कृष्ट राजा म्हणजे दशरथ होय. त्याचं वर्णन रामायणामध्ये करायला आपले शब्द तोटके पडतील इतकं अतिशय सुंदर वर्णन त्याचं केलेलं आहे. पराक्रमी तर आहेच, त्याच्यामध्ये त्याच्या जीवनामध्ये घडलेल्या घटना ह्या म्हणजे सगळ्या ईश्वर प्रेरितच आहेत. कारण राजा दशरथाच्या आपल्याला 3 पत्न्यांचं आपण वर्णन बघितलं आणि तिन्ही पत्नींना असताना सुद्धा दशरथ राजाला अतिशय पुत्रकामेष्टी यज्ञ करावा लागला. आणि म्हणून पुत्रकामेष्टी यज्ञ केल्यानंतर त्याला जे 4 पुत्र झाले त्या 4 पुत्रांचं वर्णन पुराणामध्ये इतकं सुंदर केलेलं आहे की ज्या वेळेला वसिष्ठांनी ठरवलं की आता ह्यांचं नामकरण करायचं, त्यावेळेला त्यांनी इतकं आश्चर्य वाटेल असं नामकरण केलं की निष्कामतेचा परिपूर्ण काम म्हणजे राम. इतकी निष्कामता त्याच्यामध्ये भरलेली आहे. जीवनाचा विश्राम म्हणजे राम, नाही का? नंतर सर्व सर्व ठिकाणी लक्षपूर्वक असणारा, सर्व ब्रह्मामध्ये फिरून लक्ष ठेवणारा असा लक्ष्मण, सतत दक्ष असणारा तो लक्ष्मण. नंतर भरत की ज्याच्यामध्ये संपूर्ण विश्व भरून राहिले, असा हा भरत. आणि संसाररूपी सागरा, संसाररूपीमध्ये जे विषय आहेत त्या विषयांचा नाश करणारा तो शत्रुघ्न, असे म्हणून त्यांची वशिष्ठांनी नामकरण केलं आणि त्यांची नावं ठेवली. म्हणजे संपूर्ण अयोध्यामध्ये भगवंताचंच राज्य आहे, भगवंतच नांदतो आहे सगळीकडे, असं चित्र आपल्याला बघायला मिळेल. आणि म्हणून आपल्याला देवाविषयीची, भगवंताविषयीची गोडी निर्माण होती, कारण त्याच्यात तसं आहे. ज्या वेळेला दशरथ राजाच्या मागील पिढ्यांमध्ये बघितलं तर दिलीप, अज, रघु, दशरथ आणि राम हे पाच पिढ्यांचं आपण बघितलं तर ते इतके विचारांनी परिपूर्ण आहेत की संपूर्ण जगाला त्यांनी आदर्श ठेवलाय, असं हे कुटुंब आहे. आणि म्हणून अशा दशरथ राजा इतका हा हृदयाने हे असतो, हृदयाने कोमल असतो की ज्या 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 वेळेला विश्वामित्र येतात दशरथाकडे तेव्हा त्यांना खूप आनंद होतो आणि वशिष्ठ त्यांचे कुलगुरू असतात. त्यावेळेला त्यांनी खूप त्यांचं परिपूर्ण स्वागत केलेलं आहे. या या, तुम्हाला काय हवं ते मी देतो, तुमची इच्छा पूर्ण पूर्ण करतो, तुम्ही आलेत म्हणून मला खूप आनंद झाला वगैरे अशा शब्दांनी तो त्याची त्यांना बोलतो. आणि मग नंतर हळूच विश्वामित्र त्यांना रामाची मागणी करतात की असुरांना वध करण्याकरता रामाला माझ्याकडे पाठवा म्हणून. म्हणजे त्याची हृदयाची ही श्रीमंती दोष ठरला नाही का त्यांनी असं म्हटल्यानंतर. नंतर दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या मनात नसताना सुद्धा अतिशय कोणत्याही मागचा पुढचा विचार न करता त्यांनी कैकेयीशी विवाह करताना तिच्या वडिलांनी सांगितलेलं होतं की हिचाच पुत्र राज्यावर बसेल आणि ते सुद्धा त्यांनी कबूल केलं. हे जे त्याचे दोष आहेत ते हे दोष त्याचे त्याला नंतर त्रासदायक झाले. आणि अशा प्रकारे चांगला परिपूर्ण असणारा असा राजा की युद्ध निपुण असून सुद्धा, चतुर असून सुद्धा, सर्व गोष्टीमध्ये असून एखादीच कळत नकळत घरा हातातनं चूक झाली आणि म्हणून तो अंतिम समय त्याला चारही पुत्रांचं दर्शन झालं नाही आणि राम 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 म्हणत त्यांनी आपला देह ठेवला. तसं बघायला गेलं तर राम शेवटी अंतिम काळी म्हणण्याचं भाग्य कुणाला लाभतं तर ते दशरथाला लाभलं. आणि म्हणून त्याचं चरित्र बघण्यासाठी आपल्याला शब्द कमी पडतील, आपण अजून बघू शकू, पण आपल्या वेळेनुसार आपण इथेच त्याला नमस्कार करूयात. आणि तीन त्याच्या रामाच्या आईंना नमस्कार केले तसे रामाच्या पितांना सुद्धा नमस्कारार्थच ते आहेत, आपण त्यांनाही नमस्कार करूयात. नमस्कार.